अहो मंडळी, कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये जे दिसतं तेच प्लॉट तुमच्यासाठी आणलेला आहे. आज तरी व्हिडिओ संपूर्ण बघा, माहिती घ्या या वाघोलीच्या प्लॉटची. मंडळी, नुसते विचार करत होते आपण आणि भरपूर कॉल पण येत होते आपले, आणि बघायला गेलं ती प्रतीक्षा जी आहे ती संपूर्ण संपलेली आहे. किती दिवस प्रतीक्षा करायची, अहो ती वेळ आज आलेली आहे, संपलेली आहे तुमची प्रतीक्षा. कारण की आज आपण तुमच्यासाठी वाघोलीमध्ये हे स्टार्टिंगला जे बघितलं ते प्लॉट, तेच प्लॉट वाघोलीमध्ये आणलेले आहे. कॉर्पोरेशनच्या अगदी हद्दीमध्ये आहे आणि कॉर्पोरेशनचा एरिया इथं लाभलेला आहे. बजेट काय असणार, कोण कोण असणार, सगळं काही आपण तुम्हाला इथं या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त एकच काम करायचं, माहिती पाहिजे ना या प्लॉटची जे कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे, वाघोलीमध्ये आहे, तर व्हिडिओ संपूर्ण माहितीचा बघून घ्या. आणि कारण की तुम्ही कॉल केलं तर तिकडं कोण काय बोलणार नाही. आज तुमच्यासाठी अगदी वाघोलीच्या हद्दीमध्ये हे प्लॉट, ही जागा आहे आणि व्हिडिओ सोडू नका. अहो प्लॉट पाहिजे ना, जागा पाहिजे ना, अहो जागा पाहिजे ना, साठी पाहिजे, कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये पाहिजे आणि खिशाला परवडणारी पाहिजे. अहो काळजी नाही करायचं, एकदम कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये बजेटमध्ये आहे. अहो चिल्लर बजेटमध्ये, ते पण वाघोली सारख्या एरियामध्ये. बोलतात साहेब वाघोलीमध्ये तुमच्यासाठी हे प्लॉट आलेले आहे विकायला. न करता तुम्ही लवकर या, नंबर दिलेला आहे, व्हिडिओ तर बघा, व्हिडिओ पुढं नंबर दिलेला आहे, व्हिडिओ बघा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, तुम्ही जे बघता तेच Pune property views real इस्टेटचं नाव आहे, पण मी इथं एजंट ब्रोकर म्हणून नाही आलेले. आज तुम्ही बघितले स्टार्टिंगला वाघोलीच्या अगदी मधोमध म्हणजे वाघोलीच परिसरामध्ये तुमच्यासाठी रहिवासी झोन असलेले बंगलो प्लॉट आणलेले आहे. आता हे कुठं असणार वाघोलीमध्ये आणि काय रेट असणार आहे, कसं काय असणार आहे, पेमेंट सिस्टम काय असणार आहे, संपूर्ण चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये मी स्वतः कासिम शेख करणार आहे. पण एक प्रश्नाचं उत्तर मला पाहिजे की तुम्ही जे बघतात मला कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून, कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही बघत आहे, काय तुम्ही मला वाघोलीमधूनच बघत आहे का पुण्यामधून का भारतातून, कुठल्या जिल्ह्यातून, राज्यातून किंवा परदेशातून बघत असाल तर खाली कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. मी बघा, मला असं वाटतं की भरपूर लोक बघतात पण कमेंट करायला घाबरतात. अहो का घाबरतात मंडळी? अहो, बरं वाटतं तुम्ही ते लिहिलं तर. मंडळी चला, मी एवढंच बोलणार आहे की आज बघा ही जी प्रॉपर्टी आहे ही तर एकदम कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये तुमच्यासाठी मी घेऊन आलेलं आज आहे. Directly no agent no broker, directly ओनरची property आहे आणि अगदी तुमच्या बजेटमध्ये बसणारी आहे. पण एवढं आहे की इथं जे आहे ना बघा, 10 मधले 4 सेल झालेले आहे. 10 मधले 4 सेल झालेले आहे. ऐका, परत एकदा सांगतो, ट्रिपल 3 वेळा बोलतो, 10 मधले 4 सेल झालेले आणि किती बाकी आहे? 6 गुंठे बाकी आहे. आता 6 गुंठे इकडं डायरेक्टली घेणारा जो असणार आहे त्यांनी डायरेक्टली हे नंबर दिसतात त्याच्यावरती कॉल करावे. आणि तुम्हाला हे जे प्लॉट आहे, हे जे रेट थोडंसं सांगतो मी, पण मला आधी एक अजून एक बघा, हे जे जे वाघोलीमध्ये आहे हे तर एक जबरदस्त रेट असणार आहे, बरोबर ना? कारण की हे संपूर्ण तुम्ही जो एरिया बघितला, सगळे बंगलो, रो हाऊस आणि त्याच्या मधोमधच हे 6 गुंठ्याचा प्लॉट शेष बाकी आहे. ओके, आणि मी तुम्हाला पेपर कसे काय होणार त्याच्याबद्दल पण मी सांगणार आहे. पण आधी बघा, तुम्ही एकदमच कमी भावामध्ये इन्व्हेस्टमेंटसाठी तुम्ही कुठं बघत असाल तर कुठं जाऊ नका ना, मी आहे ना इथं, मी सांगतो ना तुम्हाला कुठं. अहो फक्त अगदी 1 लाख रुपयेच डाऊन पेमेंट करायचं आणि डायरेक्टली 7/12 खरेदी कर, संमतीपत्र हे सगळं तुम्हाला भेटणार आहे. कुठं भेटणार आहे? अहो मंडळी, काय मश्करी करता जरा, व्हिडिओज बघत नाही तुम्ही, मग म्हणून तुम्हाला काय कळत नाही. आता पण अर्धवट नका बघा, तुम्हाला ह्या प्लॉटचे रेट पण सांगणार आहे. पण पहिला आधी जे शिक्रापूरच्या अगदी बघा, शिक्रापूरच्या कासारी फाटेच्या इकडं आपल्याकडं आहे 1 ते 11 गुंठे. का तुम्हाला सेपरेट 7/12 पाहिजे असेल तर काय करणार? अहो डायरेक्टली 10 गुंठे बुकिंग करा, कारण की रेट आलेला आहे फक्त 4,30,000चा रेट आहे, जास्त रेट नाहीये. आणि डाऊन पेमेंट किती आहे माहिती का? फक्त 1,30,000चा डाऊन पेमेंट आहे. फक्त 1,30,000 रुपये भरायची आपल्याला गरज आहे. आता नेमके 30,000 रुपये का वाढले? अहो खरेदी खत, संमतीपत्र, सर्च रिपोर्ट, 7/12, 8चा उतारा हे इथं भेटणार आहे. कुठं? Pune Property Views चे इथं आले तर तुम्हाला संपूर्ण पेपरची जबाबदारीने माहिती आम्ही तुम्हाला देतो मंडळी. आणि इथं जे आहे तुम्हाला स्टार्टिंगला काय करायला लागणार आहे, फोन करा, नंबर दिलेला आहे, ऑफिसचा पत्ता पण ऐका, 191 येरवडा नागपूर चाळ, एअरपोर्ट रोडच्या शेजारी आपले ऑफिस आहे, म्हणजे एक्सिस बँकेच्या ATMच्या शेजारी आपले ऑफिस आहे. मंडळी फक्त एवढे की विचार करा तुम्ही आणि त्या हिशोबामध्ये तुम्ही बघा, पण विचार करण्यामध्ये काय अर्थ आहे का? अहो मी तुम्हाला जबाबदारीने म्हणतो, तुम्हाला खरेदी खत, 7/12, संमतीपत्र हे संपूर्ण देऊ राहिलेले.
पण आपण विचार कुठं करणार माहिती आहे का? लोकवस्ती आहे का? अहो लोकवस्ती पाहिजे तर मग हे जे माझ्या पाठीमागं बघतात हे प्लॉट खरेदी करा ना. इथं लोकवस्ती आहे, इथं तुम्हाला जे पाहिजे इथं लोकवस्ती. पण एवढा पैसा कसं काय? अहो तुमच्याकडं फक्त इन्व्हेस्टमेंटसाठी आहे की पुढच्या वर्षी आपण बंगला बांधू, बरोबर ना? त्यासाठी तुमच्या माइंडमध्ये चाललेलं आहे. तर मग शिक्रापूर कासारी फाट्याच्या इकडे या 4,30,000चे प्लॉट आणि 1,30,000 रुपये डाऊन पेमेंट, ते बुकिंग करा शिक्रापूरचे. पण तुम्हाला या प्लॉटच्या बद्दल पेमेंट म्हणजे किती पे करायला लागणार, काय रेट आहे? इकडं पर गुंठा जे आहे 17 लाख रुपयाचा रेट लावलेला आहे. एक वेळेस होता, हा पण प्लॉटचा एक वेळेस होता की 5 लाखामध्ये इथले प्लॉट विकले गेले. विकले गेले का नाही तुम्ही या भेटा, तुम्ही तुमच्याकडे जे मालक आहे ते असणार आहे, ते स्वतः बोलणार की आम्ही स्टार्टिंगला 5 काय 3-3 लाखाला विकले, पण त्यावेळेस लोक नव्हते. पण आज इकडं असं झालेलं आहे की मी घेऊ का ते घेऊ का हे घेऊ असं झालेलं आहे. म्हणून इकडचे रेट आहे ना झपाट्याने वाढले डायरेक्टली 17 लाख रुपये. कारण की लोकेशन हॉट लोकेशन आहे, गुड लोकेशन आहे, संपूर्ण इकडं वस्ती झालेली आहे, रो हाऊस आहे, सगळे लोक इकडं भारी भारी. जो तो उठतो तो म्हणतो आम्हाला प्लॉट पाहिजे. पण काय असं सहजासहजी हे प्लॉट भेटणार का सांगा? राहिलेले आहे 6 गुंठे. आता जो भाग्यवान असणार आहे तो डायरेक्टली 6 गुंठे घेणार आहे. आज 17 लाखाचा रेट आहे. आता 1-2 महिन्यामध्ये बघा तुम्ही, अजून हे 17चे 18-20 व्हायला टाइम पण नाही लागणार आहे बघायला गेलं. पण आज कसं ते स्वतः मालक आहे ते म्हणतात की मला अर्जंट विकायचे, काहीतरी अर्जन्सी असणार आहे, म्हणून 17 लाख रुपये त्यांनी ठेवलेले. आता हे 17 लाखाचे वाघोली मधले हे प्लॉट तुम्हाला पाहिजे असेल तर बघा नंबरवरती थेट तुम्ही संपर्क करा. ओके. आणि हे जे प्लॉटची जी माहिती आहे तुम्हाला कशी वाटली, हे वाघोलीमध्ये कसं तुम्हाला आवडतं राहायला, आवडणार का नाही राहायला? सगळ्यांनाच आवडणार आहे, बरोबर ना? पण तुम्ही म्हणणार की अजून रेट डाऊन करा तर नाही होणार आहे. मी तुम्हाला सांगतो, लिहून देतो, हे तुम्ही 2 महिने थांबले ना, हे जे 19 लाख रुपये होणार आहे, लिहून देतो मी पेपरावरती. कारण की वाघोलीमध्ये आज काय नाही आहे, सगळं काही आहे. अहो भारी भारी एकदम भारी झालेले, सगळं काही आलेलं इकडं, पाणी बिनी रस्ते बिस्ते सगळं काही. तर मंडळी विचार करू नका जास्त. पण तुमच्यासाठी अजून एक आणलेले मी ऍडिशनल अजून एक सांगतो. पुणे सोलापूर रोडला चला माझ्यावर. अरे थांबा, व्हिडिओ बघा, कुठं जातात, गॅलरीमध्ये आहे तो व्हिडिओ. पुणे सोलापूर रोडच्या प्लॉटचा व्हिडिओ आहे. पुणे सोलापूर रोड म्हणजे यवतमध्ये अगदी हायवेच्या 1 किलोमीटर बाजूला दिलेला आहे तुमच्यासाठी प्लॉट. 16 एकरचा प्रोजेक्ट आहे, त्याच्यामध्ये तुमच्यासाठी फक्त 12 लाखामध्ये 600 स्क्वेअर फीटचे घर. वाघोलीमध्ये 17 लाखाचं आहे, पण थोडंसं 43 किलोमीटर आले तर डायरेक्टली 12 लाखाला 1000 स्क्वेअर फीटचा प्लॉट भेटणार आहे. बघायला गेलं 600 स्क्वेअर फीटचा घर भेटणार आहे.
तुम्हाला काय कळालं ह्याच्यामध्ये दोन प्लॉट मधलं? अहो, लोकेशनचा फरक आहे. हे 15 किलोमीटर, 17 लाखाचा 15 किलोमीटर आहे हे प्लॉट आणि जे यवत आहे ते 43 किलोमीटर आहे. लोकेशनचा फरक 43 आणि 15 कुठून? अहो, रेल्वे स्टेशन पासून आहे मंडळी. बाकीचं काय बोलणार? अहो, तुम्ही स्वतः खरीदार आहे तुम्ही, बरोबर ना? तुम्ही घेणार आहे. तुम्ही येण्याच्या पूर्वी तुम्ही विचार करा. तुम्हाला असं वाटत असेल की कमी भेटणार, तर प्लीज अजिबात कमी रेट होणार नाही इथं, कारण की थेट ओनर आहे इथं, डायरेक्टली ओनर असणार आहे. ओनर बरोबर व्यवहाराला तुम्हाला बसायला लागणार आहे. आणि एवढं आहे की ओनर बरोबर आमचं झालं. आणि बघा, तुम्हाला माहिती आहे, Pune property views असा एक चॅनल आहे की ते कमीत कमी बजेटमध्ये तुमच्यासाठी प्रॉपर्टी आणत असतो. हा पण प्लॉट आणलेला आहे. तुम्ही हे मनामध्ये धरून येणार की हे जे 14 होणार, 13 होणार किंवा 10 होणार, तर मंडळी माफ करा, ते काय होणार नाही इथं. जे 17चा रेट आहे तो डॉट बॉटम रेट ठेवलेले त्यांनी. ओके, भेटू पुन्हा आपण आपल्या या आवडत्या Pune property views. 3 प्रॉपर्टीची माहिती दिली. आता कुठली माहिती आवडली? वाघोलीची आवडली, शिक्रापूरची आवडली का यवतची? तुम्हाला 1 किलोमीटर तो प्लॉट बुक करायचा, जो काय बुक करायचा असेल तर फटाफट करा, वेळ निघू राहिलेली आहे. भूतकाळाचं आपण विचार करत बसतात, भविष्य आहे, भविष्याला चांगलं करा. भेटू आपण. मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune property views. Real इस्टेटचा एजंट नाहीये किंवा रिअल इस्टेटचा चॅनल आहे हा, पण एजंट नाहीये. हे Pune property views channel आहे. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.